नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चकली केल्यानंतर सुरुवातीला ती चकली छान कुरकुरीत राहते, पण जसा वेळ जातो तसतशी ती चकली नरम पडायला लागते आणि तेलकटसुद्धा होते. आज अशाच आपल्या चकल्या होऊ नयेत यासाठी अगदी काही थोड्याफार गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमची चकलीसुद्धा छान कुरकुरीत अशी होईल आणि शेवटपर्यंत तेलकट होणार नाही किंवा नरम पडणार नाही. अगदी घरच्या पिठापासून आपण ही चकली तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी 2 वाट्या चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण रेग्युलर चना डाळीचं पीठ वापरतो तेच हे पीठ आहे. आणि इथे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. 1 वाटी घेतलेलं आहे आपलं गव्हाचं पीठ, जे आपण चपाती करण्यासाठी रोज वापरतो तेच हे पीठ आहे. आता चकलीसाठी लागणारं साहित्य, हळद, पांढरे तीळ घेतलेले आहेत, चवीप्रमाणे लाल तिखट, 1 चमचा पोहे खाण्याचा एवढा ओवा, धनेपूड अर्धा चमचा आणि 1 चमचा इथं जिरं घेतलेलं आहे, मीठ चवीप्रमाणे आणि पोहे खाण्याचे 3 चमचे एवढंच आपण तेल घेतलेलं आहे. आता सुरुवातीला यामध्ये मी ओवा आणि जिरं टाकून घेणार आहे आणि छान बारीक करून घेणार आहे. जास्तही नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला आणि हे कच्चंच मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण जी उकड आहे ती काढण्यासाठी यामध्ये ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथं यामध्ये 4 वाट्या एवढं पाणी घालून घेणार आहे. आपल्याला 4 वाट्या एवढं पाणी पुरेसं होतं, पण बऱ्याचदा काय होतं, एखाद्या गव्हाच्या पिठाला पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं, तर तुम्ही इथं अर्धा ते 1 वाटी गरम पाणी थोडं बाजूला ठेवून द्यायचं. आता यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट, हळद घालून घेतलेली आहे, धनेपूड आणि इतर साहित्यसुद्धा घालून घेणार आहोत. बारीक करून घेतलेली ओवा आणि जिरा जी पूड होती तीसुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. पांढरे तीळ तेही यात घालायचे आहेत आपल्याला. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि यामध्येच आपण तेलसुद्धा घालून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे तेलसुद्धा मी यामध्ये घालून घेत आहे. तेल फक्त पोहे खाण्याचे 3 चमचे एवढंच वापरायचं बरं का. आता हे पूर्ण आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि 1 ते 2 मिनटं याला अशी छान उकळी पडू देणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटांनंतर जे आपण पीठ घेतलेली होते ते सर्व पीठ यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान आता ही पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात आपली ही उकड तयार होईल. तुम्ही पाहू शकता इथे 4 वाट्या पाणी याला व्यवस्थित झालेलं आहे. आता ही उकड आपण जी काढून घेतलेली आहे ती आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. अगदी लगेचच ही उकडसुद्धा आपली थंडी होईल. पाहू शकता अशा पद्धतीने मी ताटात काढून घेतलेली आहे आणि छान अशी पसरवून घेतलेली आहे, त्यामुळे ही थंड लवकर होईल. आणि आता थोडं कोमट पाणी हातावर घेऊन छान अशी ही आपण ज्याप्रमाणे कणिक मळून घेतो तशी आपल्याला ही उकड छान अशी मळून घ्यायची आहे आणि याचा पूर्ण असा गोळा मी तयार करून घेणार आहे. अगदी सहजपणे ही उकड छान अशी मळल्या जाते. पाहू शकता यामध्ये गुठळ्यासुद्धा झालेल्या नाही आणि अशी छान पाहू शकता कणिक सारखीच मी मळून घेतलेली आहे. आता आपण याच्या चकल्या तयार करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने छान असा एक कागद कापून घेतलेला आहे. आता तुम्ही जो पेपर असतो किंवा दुसरेही कुठले कागद असतात ते तुम्ही कापून घेऊ शकता. आता यावरच आपण चकली काढणार आहोत, कारण ती हातावर घ्यायला सोपी पडते आणि तेलसुद्धा दुसरीकडे छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण छान यामधला चकलीचा थोडा गोळा घेऊया आणि याच्या चकल्या काढून घेऊया. तर पाहू शकता मी चकलीच्या साच्यामध्ये आपला हा चकलीचा जो गोळा होता तो टाकून घेतलेला आहे आणि चकली याची काढून घेत आहे. तर पाहू शकता की ती सहजपणे चकली काढल्या जात आहे. अगदी आपल्याला गोळा छान असा जास्त घट्टही नाही किंवा पातळ नाही असा तयार करायचा आहे. जास्त पातळ केल्या तर त्यावर तशी छान अशी त्याच्या कडा येणार नाहीत त्याला बारीक अशा, किंवा जाड चकली तयार होईल तुम्ही जर थोडं पातळ भिजवलं तर. पाहू शकता. आणि घट्टही जास्त भिजवलं तर चकली तुटूही शकते काढताना. अशा पद्धतीने ही चकली माझी काढून तयार झालेली आहे, पाहू शकता. आता ही आपण तळून घेणार आहोत छान. तर तेलसुद्धा आपलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. तेल तापलेलं आहे की नाही पाहण्यासाठी मी थोडा गोळा आधी टाकून पाहिला होता. आता चकली टाकत असताना सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम असायला हवं. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा, कारण तेल जर थोडंही थंड असलं किंवा थोडंही तेलाचं टेम्परेचर कमी असलं तर चकली पूर्ण तेलात सुटू शकते. आणि चकली टाकल्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम मग मीडियम केली तरीही चालेल, पण सुरुवातीला ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की चकली टाकत असताना तेल छान कडकडीत गरम असायला हवं. आणि पाहू शकता छान अशी मी मंद आचेवर ही चकली तळून घेतलेली आहे आणि दुसरीसुद्धा अशीच तळून घेणार आहे. चकली सुरुवातीला टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवर छान तळून घ्यायची. चकली शेवटपर्यंतच म्हणजे तुमची कुरकुरीत राहणार आहे. आता मी पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान माझ्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत आणि 4 वाटीच्या प्रमाणात माझ्या ह्या 20 ते 22 चकल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही आवाजसुद्धा ऐकलेलाच आहे मंडळी. तर अशा पद्धतीने ही माझी चकल्यांची रेसिपी आता पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.